नमस्कार शेतकरी मित्रांनो, एका शास्त्रज्ञांची मुलाखत ऐकत होतो, तर काही तथ्य तुमच्यासमोर ठेवायचे आहे. नेमकं काही बाबी तुम्ही आता ह्यापुढे वर्षानुवर्ष लक्षात ठेवाव्या अशी माझी इच्छा आहे. सगळ्यात पहिले तर आपण पेरणीसाठी घाई करतो आणि जिथून आपल्याला हवामान अंदाज येते हे किती शाश्वत सोर्सेस आहे, स्रोत आहेत, हे आपण पहिले कन्फर्म केलं पाहिजे. आणि तो किती काही शाश्वत असू द्या, तुमच्या ज्ञानानुसार त्याची पडताळणी करायला हवी, सगळ्यात महत्त्वाचं. आणि जो हवामान अंदाज सांगणार आहे त्याचे प्रिव्हियस जुने अनुभव तुम्हाला किती आहे ह्या गोष्टी लक्षात असायला हव्या. आता समोरील मॅप बघा, यानंतरही काही गोष्टी सांगणार आहोत. समोरील मॅप बघा, आपल्याला ह्या मॅपवरून भारतीय हवामानशास्त्र विभागाने हा मॅप दिला. आता आजूबाजूला मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवत नाही, हे नेमकं प्रकरण काय आहे तुमच्या लक्षात येऊन जाईल, मुलाखत कोणाची आहे तर ते मला दाखवायचं नाही आहे तुम्हाला, तुम्ही समजून घ्याल ती गोष्ट. तर लाल जो भाग दिसतोय म्हणजे पश कोकण किनारपट्टी सध्या जूनमध्ये आजपर्यंत तिथे मायनसमध्ये पाऊस आहे. विदर्भ मायनसमध्ये आहे, जर का अकोला आणि वाशिम सोडला तर मध्य महाराष्ट्र म्हणजे मराठवाडा आपल्याला ठीक पाऊस पाहायला मिळतो यांच्यानुसार. त्यानंतर सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे धुळे आणि नाशिक इथे सरासरीपेक्षा जास्त पाऊस झालेला आहे आणि साताऱ्यात सरासरीपेक्षा जास्त पाऊस झालेला आहे. ठीक आहे, तर जेव्हा आपल्यासमोर इंटरनॅशनल संस्थांचा जेव्हा डेटा असतो, जेव्हा मी ह्या गोष्टी तुम्हाला वारंवार दाखवत असतो की स्क्रीनवर पाहू शकतो आपण, लानिना कंडिशन बनली नाही, बरं ते ठीक आहे. दोन हजार एकोणीसचं उदाहरण घेतलं तर अल्निनो कंडिशन होती, महाराष्ट्रात चांगला पाऊस होता. परंतु मी सातत्यानं सुरुवातीपासून सांगत आलो की I O D हा पॉझिटिव्ह नाही, इनडायरेक्ट सांगत होतो की त्याचा सपोर्टच होणार नाही. म्हणून मी प्रत्येक वेळेस सांगत होतो की जूनमध्ये सरासरी एवढा पाऊस राहील कसा. म्हणून काही गोष्टी ह्याही म्हणत होतो की सरासरी गाठण्यासाठी स्क्रीनवर जे पाहत आहे हे सगळं नाटक जे आहे हे सरासरी गाठण्यासाठी करण्यात आलं. ठीक आहे, आता पुढील विषय, आजच एका व्हिडिओमध्ये सांगितलं की आता पाऊस कसा राहील चोवीस तारखेपर्यंत, सव्वीस तारखेपर्यंत हा अशा प्रकारचा स्क्रीनवर दिसतो तो पाऊस राहू शकतो आपल्याला. जसं की गोंदिया उत्तर, मराठा उत्तर भाग, भंडारा उत्तर भाग, नागपूर उत्तर भाग आपल्याला पावसात कमतरता जाणवेल. अमरावती उत्तर भागसुद्धा म्हणजे नेमकं धारणी चिखलदरा हे सोडून इथे जास्त पाऊस होणार. त्यानंतर आपल्याला नाशिक पूर्व भाग, धुळ्यात बऱ्याचशा भागात, जळगावमध्येही सर्वसाधारण पाऊस पाहायला मिळणार. यात कमतरता पावसात कुठे ते सांगतो मी तुम्हाला. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की मी सांगत होतो सुरुवातीपासून की पर्जन्य छायेच्या भागात ह्या वर्षी जास्त पाऊस राहणार आहे, पण आता नाही, याच्या पुढे नाही. ठीक आहे, सातारा, सांगली, पुण्याचा काही भाग, सोलापूर, अहमदनगरचा काही भाग आणि धाराशिव आता इथे पावसात आपल्याला कमतरता, धाराशिव पश्चिम आता इथे पावसात आपल्याला कमतरता पाहायला मिळेल. कोल्हापूरच्या भागात सुद्धा कमतरता पाहायला मिळेल. पश्चिम किनारपट्टीवर कमतरता राहीलच. ठीक आहे. आता त्याच्या पुढे जर सव्वीस तारखेच्या पुढे आपण सहा तीन जुलैपर्यंत जर पाहायला गेलो तर तीन जुलैपर्यंत आपल्याला स्क्रीनवर दिसत आहे फक्त सांगली, सोलापूर, पुण्याचा काही भाग, सातारा या भागात आपल्याला पावसात कमतरता जाणवेल. अहमदनगरच्या काही भागात म्हणजे जसं की जे पुणे सोलापूरला जे गाव लागून आहे, तालुके लागून आहे, इथे कमतरता जाणवेल. आणि बाकी महाराष्ट्रात आपल्याला ठीक पाऊस पाहायला मिळेल. फक्त विदर्भात नागपूर, भंडारा, गोंदियामध्ये आपल्याला पावसात कमतरता पाहायला मिळेल. ठीक आहे. त्यानंतर पावसात कमतरता येणार. ठीक आहे, जुलैच्या पहिल्या आठवड्यापासूनच पावसात कमतरता येणार. ठीक आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती असतात पहिले, म्हणून आपण काही त्यानुसार हवामान अंदाज देत असतो. परंतु नेमकं होते काय की शेतकरी बांधव आपले काही प्रमाणात घाई करतात, काही कुठून तरी इकडून तिकडून हवामान अंदाज घेऊन आणि तांत्रिकदृष्ट्या ते हवामान अंदाज म्हणजे बघा, तांत्रिकदृष्ट्या म्हणजे काय, तुम्हाला सॅटेलाईट इमेजेस मॅक्झिमम व्हिडिओमध्ये दाखवण्यात आल्या पाहिजे. म्हणजे काही काही तज्ज्ञ तर मी असे पाहिले, मी हवामान तज्ज्ञ नाही, ठीक आहे, परत परत सांगत असतो, मी कोणत्याही प्रकारचा हवामान तज्ज्ञ नाही, जेवढं समजते तेवढं फक्त मी सांगत असतो. तर महाराष्ट्रातील काही तज्ज्ञ जे आहे आयुष्यात त्यांनी सॅटेलाईट इमेज स्वतः पाहिली का नाही हेही माहीत नाही आपल्याला. ठीक आहे. ह्या संस्था तर ठीकच आहे, आता कसं आहे ते रजिस्टर्ड लोक आहे, आपण काही त्यावर बोलू शकत नाही, परंतु जे स्वयंघोषित हवामान तज्ज्ञ आहे यांची आपण गोष्ट करतो आहे. सध्याची परिस्थिती अशी आहे, सतरा तारखेपासून जो पाऊस सांगितला होता तो सुरू झालेला आहे. आजची एकोणीस तारीख आहे, आजही बऱ्याच ठिकाणी पाऊस आला, उद्याही येणार. बावीस तारखेपासून पावसाला वेग येणार. वेगवेगळ्या प्रकारच्या बातम्या सतरा तारखेला जेव्हा मी पाऊस सांगत होतो, सतरा तारखेपासून पाऊस महाराष्ट्रात बऱ्याचशा भागात म्हणजे विदर्भातून सुरू होणार, आणि त्याचवेळी बातम्या यायला लागल्या की आता खंड पडणार. मला सुद्धा मेसेज यायला लागले की सगळेजण सांगत आहे खंड पडणार आणि तुम्ही म्हणत आहे पाऊस सुरू होणार. तर असाच असेच विषय पूर्वीसुद्धा घडलेले आहे. ह्या विषयावर वारंवार बोलण्याची काहीच गरज नाही आहे. अनुभव घ्यावा, तांत्रिक बाबी समजून घ्याव्या, जेणेकरून काही सॅटेलाईट इमेज तुमच्यासमोर दिसत आहे आणि तो सॅटेलाईट इमेज तुम्हाला वेगळीच दिसत आहे आणि तो तज्ज्ञ वेगळाच बोलत आहे. इंटरनॅशनल संस्थांचे, आंतरराष्ट्रीय संस्थांचा डेटा असतो जो दर दिव दर पंधरा दिवसाला अपडेट होतो, त्यातून आपल्याला I O D condition, Nino condition कळते. ठीक आहे, अशा भरपूर साऱ्या बाबी असतात. त्यानंतर लांब पल्ल्याचे हवामान अंदाज आहे, तर त्याही बाबीचा एक आधार घ्यायला हवा. आणि हे जे निसर्गातले जे चिन्ह आहेत, म्हणजे ज्या साईन आहेत, जे भरपूर लोक तो आता काय आहे, चिमणी उडाली वगैरे वगैरे ह्या सगळ्या जे गोष्टी सुरू राहतात, तर यात काही तथ्य मला फार जास्त वाटत नाही. त्याच्यामुळे जेव्हा तांत्रिक बाबी, मॉडेल्स जे आता ए I base मॉडेलसुद्धा आहे, artificial intelligence intelligence base model आहे, पण मॉडेलला डेटा हा ह्युमन प्रोव्हाइड करत असतो, माणूस प्रोव्हाइड करत असतो, त्यानुसार ते न्यूमेरिक डेटा मॉडेल्स असतात आणि त्यानुसार मग त्याचं चित्र बनते, तयार होते आणि त्यानुसार ह्या सगळ्या गोष्टी. परंतु मल्टिपल मॉडेल व्हेरीफाय करणे, कुठेतरी आपण घ-, घाईबड गडबडीत एखादं मॉडेल उचलणे आणि शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणे हवामान अंदाज, ही फार चुकीची गोष्ट आहे असं मला बऱ्याचदा वाटते. शिकण्याजोगत्या गोष्टी आहे. मे पंधराला मी जो हवामान अंदाज दिला होता, मे पंधरा दोन हजार चोवीस, दरवर्षी पंधरा तारखेला, मेच्या पंधरा तारखेला हवामान, मार्चपासूनच हवामान अंदाज येणं चालू होतात. जून महिन्याचे पावसाळा असा राहील, पावसाळा तसा राहील, खूपच म्हणजे मार्केट उलटापालट होऊन जाते, हे ते सगळ्या गोष्टी. मला सुद्धा विचारणा होते की ह्या ह्या वर्षी पाऊस कसा राहणार, परंतु मी सांगत असतो की माझा पहिला हवामान अंदाज हा पंधरा जूनला येणार, सोळा जूनला येणार आणि त्यापुढेच आपण बोलणार. आणि तुम्ही व्हेरीफाय करा किती खरं होते किती खोटं होते, ह्या गोष्टी सगळ्या चेक केल्या पाहिजे. हां, असं होऊ शकते की एखाद्या तालुक्यात पाऊस सांगितला नाही आला, परंतु एकंदरीत ॲव्हरेज कसा खोटा ठरणार आहे. मी जेव्हा तुम्हाला खूप जबरदस्ती इकडे मराठवाड्याचा काही भाग, विदर्भ मी सांगत होतो पेरण्या करू नका, करू नका, करू नका, जूनमध्ये पावसात डिफिशियन्सी आपल्याला पाहायला मिळेल. जेव्हा एवढं सांगतोय, इथं शेतकरी माझ्यासमोर येतात प्रोडक्ट घेण्याकरिता, माझं Agri Power नावाची कंपनी आहे, बसतात समोर, तेव्हा मी त्यांनासुद्धा समोरासमोर सांगतो उद्या मी काय तोंड दाखवणार आहे जेव्हा मी जर खोटे हवामान अंदाज दिले. आणि खोटे हवामान अंदाज कोणाच्या प्रेशरमध्ये येऊन, मला थोडी ना दलाली करायची आहे कोणत्या कंपनीची, आपल्याला व्यवसाय आहे त्यातून पैसा कमावतो, कोणत्याच गोष्टीची कमतरता नाही आहे, त्याच्यामुळं आपल्याला कोणत्याच कंपनीची दलाली करण्याचं बिलकुलच काम नाही. ठीक आहे, मागच्या वर्षी मी सपशेल पोस्ट टाकल्या बियाणे कंपनीच्या दलाल्या घेऊन हवामान अंदाज देते म्हणून, पण वारंवार त्या गोष्टी करणं बरोबर नाही, त्या गोष्टी मलासुद्धा शोभत नाही. पण हे असा विषय असतो की आपण ते ए बाबू आपण ह्या गोष्टी लक्षात घ्यायला पाहिजे आणि त्यानुसारच आपण हवामान अंदाज घ्यावा जिथून तिथून. ठीक आहे. आणि खूप विचित्र परिस्थिती निर्माण होते बघा. काही बोलण्यासारख्या गोष्टी आहे, भरपूर गोष्टी मी ह्या प्लॅटफॉर्मवर बोलू शकत नाही. मी तुम्हाला मागच्याही व्हिडिओमध्ये सांगितलं नाही बोलू शकत इथे फेसबुकला, यूट्यूबला, आजही सांगतो या विषय बोलू शकत नाही.
हवामान अंदाज घ्या सगळ्या ठिकाणावरून. दुबार पेरणीची वेळ विदर्भात खूप साऱ्या ठिकाणी आलेली आहे आणि मला म्हणजे अत्यंत म्हणजे मी तुम्हाला सांगतो की ह्या वर्षी तरी कंडिशन बरीच आपण कव्हर ठेवली, परंतु मागच्या वर्षी त्याच्या मागच्या वर्षी जेव्हा मी फार प्रसिद्ध नव्हतो आणि बरेच लोक माझ्यावर भरोसा ठेवत नव्हते, अक्षरशः म्हणजे संध्याकाळचं जेवण मी विसरत होतो त्यावेळेस की कसं आता होणार, कशा पद्धतीने आपण हवामान अंदाज दिला पाहिजे. हवामान अंदाज तर देतच आहोत, पण लोकांपर्यंत कशा पद्धतीने पोहोचलं पाहिजे, तर ह्या सगळ्या बाबी असतात. त्यामुळे फार जपून मी हवामान अंदाज मान्सूनमध्ये फार जोर धरून त्याच्या मागे लागलेलो असतो आणि त्यानंतर एकदा पिकं उगवल्यावर फार जास्त मी हवामान अंदाज देत नाही. मला काही पॉप्युलर होण्याची आणि त्या यूट्यूबमधून फेसबुकमधून पैसे कमवण्याची काही आवश्यकता नाही आहे. ठीक आहे, तर त्यासाठी विशिष्ट काही वेगवेगळे थंबनेल चिपकवून आणि धोधो पाऊस वगैरे करत मी काही हवामान अंदाज देत नाही. जी सत्यता आहे आपण ते मांडत असतो. बरेच वेळा ते शेतकऱ्यांना पटत नाही, तुम्ही पाऊस का सांगत नाही. अहो, मी पाऊस सांगितल्यानं पाऊस थोडी ना येणार आहे. ठीक आहे, तर अशा एकंदरीत गोष्टी आहे, लक्षात घ्या, ह्या वर्षी तरी लक्षात घ्या. आता पुढचं वर्ष तर आहेच, आपण आहोत. धन्यवाद.